नमस्कार मित्रांनो, हरे कृष्णा, रामकृष्ण हरे. मित्रांनो, श्रीमद भगवद्गीतेमध्ये आपण भगवद्गीता वाचत असताना कधी कधी असं डोक्यात येतं की ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला समजावून सांगतात ना, तर कधी कधी श्रीकृष्ण भगवंत इतका धारदार भाषेमध्ये सांगतात, इतकं खडसावतात अर्जुनाला की अर्जुनाचं डोकंच उघडून जातं लगेच. काय करावं काय सुचतच नाही अर्जुनाला संवाद करत असताना. तर श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंत सांगतात अर्जुनाला की प्रत्येक जो मनुष्य आहे, प्रत्येक जो जीव आहे, भक्त आहे, तो या भौतिक सृष्टीमध्ये आल्याच्या नंतर, या भौतिक प्रकृतीमध्ये आल्याच्या नंतर, या प्राकृतिक जगतामध्ये आल्याच्या नंतर विशिष्ट देवी देवतावर त्याची श्रद्धा असते. म्हणजे बरेचसे लोक असतात की ते फक्त श्रीकृष्ण भगवंताचीच पूजा नाही करत, तर ते काही रामाची करतात, काही पांडुरंगाची करतात, म्हणजे काही ब्रह्माची करतात, काही विष्णूची करतात, काही महेशाची करतात. म्हणजे जसे अनेक अवतार भगवंताने धारण केलेले आहेत, श्रीकृष्ण भगवंताने अनेक अवतार धारण केलेले आहेत. त्या अवतारामध्ये मग वेगवेगळ्या अवताराचे देवी देवता असतात ना, तर मग तशा प्रकारे लोक पूजा करत असतात. ज्याच्या त्याच्या वेगवेगळी श्रद्धा असते वेगवेगळ्या देवावर. म्हणजे वेगवेगळे देव असतात ना, ज्याचे त्याच्या मनामध्ये, माझ्या मनामध्ये श्रीकृष्ण भगवंत आहेत, कोणाच्या मनामध्ये राम असतील, कोणाच्या मनामध्ये अनेक वेगळे देव असतील. म्हणजे असं वेगवेगळी श्रद्धा असते प्रत्येक व्यक्तीची. आणि मग श्रीकृष्ण भगवंत त्या ठिकाणी अर्जुनाला हे पण सांगतात की ज्याची त्याची एक विशिष्ट देवी देवतेवर श्रद्धा असते, विशिष्ट आपण एक निवडलेला असतो देव आणि त्या देवावर आपली श्रद्धा असते. मग श्रीकृष्ण भगवंत त्या गोष्टीचं पण उत्तर देतात, त्या प्रश्नाचं पण उत्तर देतात की ते श्रद्धा दृढ करण्याचं काम मीच करत असतो, कारण मीच आदी आहे, मध्य आहे, अंत आहे, मीच या विश्वाचा स्वामी आहे, संचालक आहे, मालक आहे, पालन पोषण करता मीच आहे. विशिष्ट देवी देवतावर जर एखाद्याची श्रद्धा असेल तर ते दृढ करण्याचं काम मीच करत असतो, ती माझीच योजना असते, जेणेकरून तो भगवंत, तो भक्त, तो माणूस, तो व्यक्ती, जेणेकरून तो त्या भक्तीमध्ये विलीन होईल, एकरूप होईल, संलग्न होईल. त्याची जरी त्या देवावर श्रद्धा असेल तर असू द्या, त्याने काही फरक पडत नाही. ते म्हणत नाही की माझीच हे करा, काय करा, माझीच भक्ती करा, असं नाही. ज्याची त्याची वेगवेगळ्या देवावर श्रद्धा असते, 100% करा, ते करण्याचं, ते दृढ करण्याचं कामसुद्धा मीच करत असतो, असं श्रीकृष्ण भगवंत ठणकावून सांगतात बरं का.
आणि दुसऱ्या याच्यामध्ये सांगतात की कोण असतात की ते मला शरणच येत नाहीत, असे कोणते लोक असतात, असे कोणते व्यक्ती असतात, असे कोणते भक्त असतात, असे कोणते जीव असतात की ते मला शरणच येत नाहीत, कोणते असतात? अशा खडसावून भाषेत सांगतात अर्जुनाला ते, अशा धारदार भाषेत सांगतात की कोण असतात असे व्यक्ती की ते मला शरणच येत नाहीत, कधीच शरण येत नाहीत, माझ्या दिव्य प्रेममय भक्तीमध्ये विलीनच होत नाहीत ते लोक. मग आपण तर त्या श्रेणीमध्ये येत नाहीत ना, याचा कधी कधी आपण विचार केला पाहिजे. अरे बापरे, आपण तर त्या श्रेणीमध्ये येत नाहीत ना. कोणत्याही देवाची पूजा करा, भगवंत सांगतात की एखाद्या खोडाला पाणी घातलं, झाड असतं त्या झाडाच्या खोडाला पाणी घातलं तर ज्या टहाळ्या असतात, ज्या फांद्या असतात, जे फुलं असतात, जे पानं असतात, ते ऑटोमॅटिक खोडाला पाणी मुळाला पाणी घातल्याच्यानंतर ते ऑटोमॅटिक वरती ते हिरवीगार होणारच आहे, त्याला फुलं येणार आहेत, त्याचं पाणी हिरवीगार होणारच आहेत, पण मुळाला पाणी घाला. म्हणजे श्रीकृष्ण भगवंत म्हणतात जरी तुम्ही वेगवेगळ्या देवाची पूजा करत असता ती मीच ती दृढ श्रद्धा करण्याचं काम मीच केलेलं आहे. परंतु त्याच्यामध्ये पण दुसऱ्या वेळेस सांगतात की कोणती जी भक्त आहेत, कोणते जीव आहेत, कोणते लोक आहेत, कोणते व्यक्ती आहेत की ते मला शरणच येत नाहीत, कधीच त्यांना म्हणजे माझी आठवणच होत नाही, त्या देवाची आठवणच होत नाही, कृष्ण भगवंताचीच नाही, ज्या देवावर आपले श्रद्धा आहे त्या देवाची कधी आपण आठवणच करत नाहीत. म्हणजे 24 तासामध्ये मी म्हणतो 24 मिनटं 24 सेकंदसुद्धा आठवण होत नाहीत. असे कोणते लोक आहेत त्याची आठवण होत नाही भगवंताची, त्या भगवानाची, त्या परमात्म्याची, त्या अधिष्ठदात्याची, त्या विभूतीची आपल्याला आठवणच कशी होत नाही. आपण या भौतिक प्रकृती आल्याच्यानंतर, या प्राकृतिक जगात आल्यानंतर, या भौतिक जंजाळात गुंतल्यानंतर भगवंताची एक क्षणही सुद्धा आपल्याला आठवण होत नाही. कोण आहेत असे लोक ज्यांना आठवण होत नाही? तर भगवंत त्या ठिकाणी त्या श्लोकामध्ये सांगतात भगवंत अर्जुनाला की ते तो श्लोक सांगतात, मी तो श्लोक म्हणतो की न माम दुष्कृतिनो मूढा प्रपद्यन्ते नराधमः माया परतज्ञाना आसुरं भावमाश्रितः. म्हणजे जे अतिशय मूर्ख आहेत, आता बघा बरं का, आता खूप भारी सांगतात भगवंत की जे अतिशय मूर्ख आहेत, एकदम मूर्ख, जे अतिशय दुष्ट आहेत, दुष्कर्मी आहेत, दुष्ट आहेत, मूर्ख आहेत, मूढ आहेत, दुष्ट आहेत, मूर्ख आहेत, जे अतिशय मूढ आहेत, ज्यांचे ज्ञान, ज्ञान असतं ज्ञान, ज्यांचं ज्ञान मायेमुळं नष्ट झालेलं आहे, त्यांना ते मायेचं आवरण आलेलं आहे, ज्यांचं ज्ञान मायेमुळे नष्ट झालेलं आहे, जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत, जे राक्षसी प्रवृत्तीचे आहेत, ज्यांची धारणा ही नास्तिक प्रवृत्तीची आहे, आसुरी प्रवृत्तीची आहे, राक्षसी प्रवृत्तीचे आहेत, जे मूढ आहेत, मूर्ख आहेत, जे दुष्ट आहेत, तीच लोक मला शरण येत नाहीत. ती लोक कधीच मला शरण येत नाहीत. मूढ, मूर्ख, दुष्ट, अधम, नीच, नराधम, आसुरी प्रवृत्तीचे, राक्षसी प्रवृत्तीचे, नास्तिक प्रवृत्तीच्याची ज्यांनी धारण केलेलं आहे, ज्याचं ज्ञान मायेमुळे नष्ट झालेलं आहे, अशी लोक मला शरण येत नाहीत, येतच नाहीत. त्यांना भगवंत काय, परमात्मा काय, ते विभूती काय, ते अधिष्ठाता काय, ते सृष्टीचे स्वामी काय, देव काय, देवता काय, यांना काय घेणं देणं नसतं. ते नास्तिक प्रवृत्ती त्यांनी धारण केलेले असते, त्याच्यामुळे ते येतच नाही, शरणच येत नाही, ते दिव्य प्रेममय भक्तीमध्ये विलीन होणारच नाहीत. आपण किती सांगण्याचा प्रयत्न केला, तुम्ही भगवंताच्या भक्तीमध्ये या किंवा तुम्ही भगवंताला भक्तीद्वारेच जाणून घेऊ शकता. किती जरी आपण करोडपती असलो ना मित्रांनो, किती आपल्याकडे सत्ता, संपत्ती, ऐश्वर, धन, द्रव्य, मान, सन्मान, हे कुठून आहे माहिती आहे का आपल्याला? ही भगवंताचीच योजना आहे. त्यामुळे आपण भगवंताच्या भक्तीमध्ये तरी थोडंफार तरी विलीन झालं पाहिजे, एकरूप झालं पाहिजे, संलग्न झालं पाहिजे, तरच आपण तरल्या जाऊ या भौतिक सागरातून, या भौतिक संसार सागरातून तरून जायचं असेल ना, नाही तर राजाचा रंक आणि रंकाचा राजा एका क्षणामध्ये होतो. किती संपत्ती असू दे, किती धन असू दे, रावणाकडे काय कमी होतं? स्वर्गाला शिडी लावायची, सोनंच होतं, काय एक क्षणामध्ये हे होऊन गेलं ना, नाश पावला ना. त्यामुळे भगवंताच्या भक्तीमध्ये आल्याच्या नंतर आध्यात्मिक शांतता, आंतरिक शांतता ज्याला म्हणतात ना, ती मिळते. आणि भगवद्गीतेचं खरंच आपण अध्ययन केलं पाहिजे, ते वाचलं पाहिजे. एक एक त्याच्यामधून असं गूढ रहस्य उलगडत चालतं भगवद्गीतेचं अध्ययन केल्याच्या नंतर. मित्रांनो, खोटं सांगत नाही किंवा मला काही गर्व नाही त्याचा, पण ज्या वेळेसपासून मित्रांनो भगवद्गीता हातामध्ये घेतली ना मित्रांनो, जीवन बदलून गेलं. आज पण जे महान लोकं झाले आहेत ना, भगवद्गीता फॉलो करतात. आणि आपल्याला गरज आहे भगवद्गीतेची. आज सनातन धर्माचा प्रचार करणं गरजेचं आहे, नाहीतर सोपं नाही बरं का मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो खरोखर भगवद्गीता वाचा आणि आपण मूर्ख, मूढ, दुष्ट, आसुरी प्रवृत्तीचे, नास्तिक प्रवृत्तीचे, राक्षसी प्रवृत्तीची न बनता भगवंताच्या भक्तीमध्ये विलीन व्हा, भगवंताला शरण जा. जे आसुरी राक्षसी प्रवृत्तीचे आहेत, नास्तिक प्रवृत्ती ज्यांचे धारण केलेले आहे, मूढ आहेत, मूर्ख आहेत, नीच आहेत, आदम आहेत, नराधम आहेत, ते लोक तर जाणारच नाही, किती सांगा. पण आपण तरी भक्तीमध्ये संलग्न व्हा असं भगवंत सांगतात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.